आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.
वैकुंठवासी हभप श्री दादाराव तुळशीराम पाटील गवारे यांच्या प्रथम पुण्यस्मरण निमित्त अखंड हरिनाम सप्ताह तथा श्रीमद भगवत कथा व ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा. प्रमुख उपस्थिती महाराष्ट्रातील सर्व संत महंत, कथाकार, कीर्तनकार, प्रवचनकार, गायक, वादक व सर्व क्षेत्रातील गुणीजन मंडळी. आयोजक हभप श्री सुनील दादाराव महाराज गवारे पाटील, समस्त गवारे पाटील परिवार, राजीव गांधीनगर, संतोषी माता मंदिर, मुकुंदवाडी, संभाजीनगर. प्रेक्षेपण आपल्या आवडत्या मराठी हॉटस्पॉटवर.
सज्जन मायबापा हो, नीती नाती पाळा. वडील काय असतात, आई काय असते हे गेल्यानंतर कळतं महाराज. मुली मोठ्याल्या व्हाव्या, बापाचं आईचं हृदय पिळतं महाराज, पिळून निघतंय. जशा जशा मुली मोठ्या होतात ना तसा तसा बापाचं जीवन फार दुःखमय होतं. आई आणि बाप एकांतात विचार करतात, काही होऊ दे, आपला जमिनीचा तुकडा ऐकला गेला तरी चालेल. आई म्हणते काही करा पण मुली चांगल्या घरी दिल्या पाहिजे, चांगली माणसं मिळण्यासाठी. यासाठी एवढे आई बाप पाळतात महाराज. आणि कुठंतरी मुलाला मुलगी पास व्हावी आणि हुंड्यात मोडावं, कोणाच्या तोंडात मारावं, तोंडात मारल्यासारखं आई बापाला दुःख होतं. ज्ञानोबारायाची ओवी सांगू, कन्या दूषण रत्नादूषण ठेवीजे, कन्या पाहून म्हणीजे मना नव्हे. सोन्याला जसं नाव ठेवता येत नाही तसं मुलगी पास म्हणू नये, एक तर आधीच फोटोतच पास करू नये. कन्या इकून तिकून मुलीचा जमाव, बाप येणे केने प्रकारे पैसे गोळा करतो, हुंड्याचे पैसे देतो, जिकडं तिकडं बसता भांडी कुंडी जिथल्या तिथे घेतोय. बापाला जर आपण म्हणलं तुम्ही कपडे घ्या ना, आहे रच येणार आहे ना, तो स्वतःला कपडे घेत नाही. त्याच्या पुढे जाऊन सांगतो स्वतः घरी दाढी दुडी करेल, पण मुलीला 4,000 5,000 रुपये देतो एक दिवसासाठी. साडी नेसायची, बघायचे केस कमी करायचे, रंग पालिश काय असेल ते करायचं, 4,000 ते 5,000 रुपये एवढं करून बाप लग्नामध्ये सगळीकडे मिरत असतो. आणि लग्न लावायच्या टायमाला बाप स्वयंपाक खोलीत जाऊन उभा राहतो. त्याला माहिती सगळे लग्नात गुंतलेली आहे, कुत्रं मांजर येईल आणि स्वयंपाक खराब करेल. तो बाप तिथून मुलीच्या अक्षदा फेकतो, आई तुळशीपाशी रडते. सगळा लग्नाचा थाटमाट होतो आणि बाप नुसता पाहुण्या रावल्याला जेवण जा बर का, जेवण जा बर का. केविल वाण्याचे ना जो बाप हसत लग्न करायला निघाला तो त्या दिवशी हसत नाही राहत, दमून जातो. आणि जेव्हा शेवटचा प्रसंग येतो, जाणती माणसं म्हणतात मुलीला वाटा लावा, मुलीला वाटा लावा. त्या टायमाला बापाच्या हृदयाच्या ठिकऱ्या ठिकऱ्या झालेल्या असतात. कारण मुलगी काय असते तेव्हा बापाला कळतं, मुलगी काय असते त्या मुलीला कळतं, बाप काय असतो त्या मुलीला कळतं, आईला कळते मुलगी काय आहे. आई वडिलाची जर भांडणं झाली ती आई दोघाची बाजू घेते, पण दोघाला कळून देत नाही. बाप जर घरात असला, आई बाहेर गेली तर ती बापाला म्हणते जाऊ द्या, माझ्या आईला अशीच सवय, तिच्या पुढे नादी लागता, मी देते तुम्हाला वाढून, घ्या बरं तुम्ही पाणी. बापाला जेव घालणारी मुलगी आहे. लग्न झाल्यावर सुद्धा मुलगी कधी विचारित नाही बाकीचं, हेच विचारीन, आई कुठे गेले माझे वडील, कुठे गेले, अगं बाहेर गेले, जेवले का ते, काय भाजी केली. कोणी विचारतं लग्न झाल्यावर पोटाचं? मुलगीच विचारते. आता बरेच लोक सिटीत राहते, माय बाप घरी, त्यांनी कधी विचारलं बाप जेवल्याला? सांगा मग मला, का तुमचे नाही का ते? उलट विचारते कापूस किती झाला, मला घर घ्यायचं. त्या टायमाला मुलगी बापाकडे पाहत असते. शेवटचा प्रसंग येतो, गाडी जवळ येते, मग जाणते माणसं म्हणतात आवरा त्या मुलीला. सज्जन माय बाप हो, देवघरातले गाठ देव आणावा लागतो, मंडपातल्या देवक सोडायला लावतात. गाडीपाशी मुलगी येते, घरबच्चे लोक जमा झालेले असते, गावातले आप्त इत्र मित्र सगळे. तेवढ्यामध्ये जसं एखाद्या गाईला कसायनं ओढून न्यावं तशी गाठ बांधून ती मुलगी खाली मान घालून चालत असते. तिथं गेल्यानंतर कुणीतरी एखादी म्हातारी म्हणते त्या मुलीची गाठ सोडून द्या. एकदा का त्या मुलीची गाठ सोडून दिली, त्या आजीच्या गळ्यात पडल, आईच्या गळ्यात पडल, बहिणीच्या गळ्यात पडल, भाऊजाईच्या गळ्यात पडल, सगळ्याच्या गळ्यात पडल. सगळ्याच्या शेवटी कुणीतरी म्हणतं तुझ्या बापाला भेट. सज्जन माई बापा, जेव्हा ती मुलगी तेवढ्या गर्दीतून बापाकडे येते, एकदा का तिनं बापाच्या खांद्यावर मान टाकली की ज्या बापानं 6 लाख 7 लाख खर्च केले तो बाप मुली समोर ढाढा रडतो. अरे जनक राजा रडला सीतेसाठी, भगीरथ राजा रडला, भीमकी राजा रडला रुक्मिणीसाठी. तो बाप ढसा ढसा रडतो, आपले डोळे तसे धुतो आणि मुलीचे डोळे पुसतो आणि सांगतो तू रडू नको, मी आहे ना, पाठील ना दादाला 3 दिवसानं. मुलीला रडताना पाहणारा बाप लग्नात आहे, डोळे पुसवणारा बाप आहे. जेव्हा बाप जातो तेव्हा त्या मुलीचे डोळे पुसवणारा काळजाचा तुकडा संपतो. म्हणून बाप काय असतो ते मुलीला विचारा. बाप काय असतो, जेव्हा अग्निमुख दिल्या जातो त्या टायमाला त्या मुलाला कळतं आपल्या बापाने आपल्यासाठी काय केलं नाही. अरे तो नुसता अग्निमुख देतो आणि जेव्हा पुढे बसतोय श्रद्धांजली देणारी आमची महाराज मंडळी वाजते तेव्हा ते खाली मान घालून होपसा उपसी रडतो. म्हणून बाप आणि आई काय असते सज्जन माई बापा हो, ही कीर्तन सांगून कळणार नाही आणि किती जणांनी सांगितलं म्हणजे कळेल, हे अंतर्भूत करून घ्यावी लागेल.
म्हणून पूजनीय आदरणीय आमचे सुनील महाराज, गणेश, त्यांच्या दोन बहिणी, त्यांची आई, आजी, छोट मोठे कुटुंब, मामा आहे, सगळी मंडळी इथं आहे. कष्टाने हा प्रपंच उभा केला. इथल्या मंडळीला हाताशी धरून कधी कोणी वडिलाला कधी वडिलाला बोलले नाही. आपल्या म्हशी रेल्वे पट्टीवर चालायला न्याव्या, वेळेच्या वेळ त्या दुधाचं दूध दोहन करावं. प्रपंच सुखा केला. सुंदर असे दोन मुलावर संस्कार केले, एक भागवतकार केला, एक कॉम्प्युटर चालवतोय. मुलीही चांगल्या घरी दिल्या, पण ईश्वरापुढं कोणाचं काही चालत नाही. त्यांचा आवडता बाप घेऊन गेला. हेच भगवंताने खूप मोठं दुःख केलं. पण नावातच याचं नाव मृत्यूलोक आहे. या मृत्यूलोकात जावंच लागतं. म्हणून त्यांच्या कुटुंबाला एक वर्ष होत आहे. मी भगवंताकडे प्रार्थना करीन, मला पुढचं माहीत नाहीये, स्वर्ग मृत्यू पाताळ कोण कुठे आहे, पण एवढं सांगन ते निश्चित जिथं असतील तिथे ते चांगल्या जागेवर असतील. कशामुळं? एवढं जर त्यांनी चांगलं केलंय तर त्यांच्याकडून वाईट होईल का? होणारच नाही. म्हणून त्यांचे वडील ज्या ठिकाणी असेल ही केलेली सेवा दादासाहेब तुळशीराम पाटील गवारे यांच्या चरणी, आजी यांच्या चरणी समर्पित करतो. अथांग असणारी, माझ्यावर प्रेम करणारी सगळी मंडळी, वाईट वाटतं महाराज, आई मुलं खूप मोठं दुःख होत आहे, पण हे दुःख कुठंतरी सावरावे लागेल. मी घरात आल्याबरोबर आजोबा रडायला लागले, महाराज मला सहन होत नाही, मी मौतीलाही आलो नाही, कशालाच आलो नाही, कारण मला हे आघात माझ्या कुटुंबात 3 गेल्यापासून मला हे सहन होत नाही. मी सरासरी मौतीला जरी गेलो लांब उभा राहील, इतक्या जवळ जाणार नाही. लोकांना तर लईच बळ केलं तर मग महाराजांनी मला पहिला प्रश्न विचारला, महाराज आपण कसं करायचं हा कार्यक्रम? म्हणलं खुशाल करा, तुमची इच्छा आहे ना, नीती नाती जोपासा, करायला माझा विरोध नाही, बाकीचं काय असेल ते फक्त एवढंच करा. विचार त्यांच्या तोंडावर सांगतो, इथल्या दिग्गज मंडळी मोठी मोठी त्यांच्या कानावर घालून करा, कारण याला राजाश्रयाची गरज असते. का असते तर सध्याचं वातावरण खराब आहे म्हणून महाराजांनी तो विचार केला. आमची मंडळी निष्कामतेनं महाराजांच्या वडिलांच्या पुण्यस्मरणाला करे सगळे. तुम्ही सुद्धा म्हणून भाग्यवान आहे. हा एक मुकुंदवाडीला आदर्श आहे की आपल्या वडिलाच्या नाव काही लोक मंदिरच बांधून ठेवते नुसते. तो माणूस मेल्यानंतर त्या मंदिराची पूजा होत नाही महाराज. असे किती मंदिरं दाखवेल रोडच्या कडेला, जा फुलंब्रीच्या वाठाला दिवा लावायला माणसं, जा पैठण पुन्हा रोडला, कितीतरी मंदिर आहे महाराज. ज्या माणसानं जमीन विकली, पैसे मिळाले, रोडमध्ये गेले, मंदिरं बांधली, प्राणप्रतिष्ठा केली, तो येतो लोक त्याची पूजा अर्चा झाली. पोरं दे दाना जानी जनार्दन झाली, त्यांनी पुढे देव पाहिला.
ते मंदिरं तशीच आहे. आणि ते मंदिर तर कवाही भंगणार आहे, पण या मंदिरातला देव जागा करा. मातृदेव, पितृदेव, आचार्यदेव, अतिथी देव, म्हणून या गोष्टी पथ्य पाळा. हाच सत्संदेश द्यायचा. बोलण्याच्या ओघात 10 मिनिटं जादा झाली, त्याबद्दल भगवान तुम्हाला 10 मिनिटं आशीर्वाद देऊ. ज्ञानेश्वर.
आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.